News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. दादा चौधरी विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. दादा चौधरी विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलनातून व्यसनमुक्ती, मोबाईलचे दुष्परिणाम, अंधश्रद्धा या वाईट प्रवृत्तींवर प्रकाश टाकला. यावेळी रांगोळी, चित्रकला प्रदर्शन आणि वर्ग सजावट या दालनाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे उद्योजक सुधीर लांडगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक, ज्येष्ठ मार्गदर्शक अजित बोरा, सहाय्यक सचिव बाळासाहेब कुलकर्णी, दादा चौधरी विद्यालयाचे शालेय समिती सदस्य संजय बोगावत, विजय गुंदेचा, विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक संजय मुदगल, मधुकर साबळे, कुमारी सुनीता जामगावकर, दादा चौधरी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती जयश्री नन्नवरे, रामकरण सारडा वसतिगृहाचे अधीक्षक बंडू भोसले, रिमांड होम वसतिगृहाचे प्रतिनिधी तुलसीदास एकलदेवी, महात्मा फुले वसतिगृह प्रतिनिधी गणेश कोरडे, प्राथमिकचे मुख्याध्यापक सुभाष येवले, पार्वतीबाई डहाणूकर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ रोहिणी फळे, अजय महाजन, दीपक शिंदे, भोसले सर, शिक्षक प्रतिनिधी प्रसाद सामलेटी, शिक्षकेतर प्रतिनिधी मनोज हिरणवाळे, विद्यार्थी प्रतिनिधी तेजस चव्हाण, विद्यार्थिनी प्रतिनिधी कुमारी कीर्ती मेढे आदींसह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
कोण आहे हॉस्टेलचं, वसतिगृहात राहणार? ओके. असं कधी वाटतं का, असं कधी वाटतं का की आपण हॉस्टेलवर राहतो, वसतिगृहावर राहतो, मग आपण जरा कमनशिबी आहोत, बाकी मुलं खूप भारी आहेत आणि ते खूप चांगली ग्रोथ करतात, असं कधी वाटतं का? तुम्ही सगळे नशिबान आहात असं तुम्हाला वाटतं ना? का कोणाला असं दुःख आहे की नाही आम्ही हॉस्टेलला राहतो, वसतिगृहात राहतो, असंही नाहीये. बरं, गाय कोणाला माहिती आहे? गाय, गाईच्या कासेला काय असतो? गोचिड, बरोबर ना? माहित आहे ना? गाईच्या कासेला काय असतो? सगळे दहावी पास, शाळा सोडून गेलेले. गाईच्या कासेला काय असतो? गोचिड. तो काय करतो? रक्त पितो. गाईच्या कासेला दुधाची ती धार तिथूनच असते, शेजारून, शेजारीच असते, पण त्याचं लक्ष तिकडे असतं का? नाही. त्याचं लक्ष गोचिडाचं कुठं? हा हा जे दूध पितात, अमृत पितात, ते डेव्हलप होतात, बरोबर ना? मग जर कुणी हे सगळे अमृत वाटायला इथं बसलेले असते आणि आपलं त्याच्याकडे लक्ष नसन तर आपण कशात जमा? लक्षात ठेवायचं. त्यामुळे ज्यावेळी कुणी मान्यवर इथं बसलेले असतात, वर असतात, ते खरोखर आदर्श असतात आणि ते काहीतरी शिकवायला येतात. आपण जर ते शिकलेलं ग्रास केलं, डेव्हलप केलं, स्वतःच्या अंगात आणलं तर उद्या आपल्याला सगळ्यांना पुढं बसायचंय. नाही जर ते न करता आपण मोबाईलमध्ये खेळत राहिलो, गेम्स खेळत राहिलो, समोरच्या बोलण्याकडे लक्ष नाही दिलं तर तुम्ही तुमच्या नशिबाला फक्त दोष देऊ शकता, बाकी तुम्ही काही करू शकत नाही. जे बी जमिनीवर पडलं, सुपीक जमिनीत पडलं, ते त्या पद्धतीने उगवलं, आणि जे बी डोंगरात जंगलात पडलं ते त्या त्याप्रमाणे उगवलं. त्या बियाला इतकं दुःख होतं की माझं नशीब बघ किती वाईट आहे, मी डोंगरात पडलो, मी त्या जमिनीत नाही पडलो, सुपीक जमिनीत नाही पडलो. बघ ते कुंडीमधलं रोप बघ कसं आहे, त्याला बघ तो मालक कसा दररोज पाणी घालतो वगैरे हे करतो, आणि ते बी कायम दुःखी राहिलं. ज्या वेळेस हळूहळू वेळ जात गेला, ऊन वारा पाऊस आणि सगळी बी फुलली, त्यातलं कोणतं बी जोरात वारा आल्यानंतर टिकलं? कोणतं बी टिकलं असेल? कोणतं रोप टिकलं असेल?
डोंगरात.
डोंगरातलं रोप टिकलं, बरोबर ना? का
ते सेफ होत, सेफ होत.
हा ते कशामुळे टिकलं? बरोबर, उत्तर बरोबर आहे. का डोंगरातलं बी सेफ नव्हतं, त्यांनी ऑलरेडी हा काय म्हणतो तू?
सेफ होत. सेफ.
ओके, हा डोंगरातलं बी का उगवलं? कारण ते डो त्यांनी ऊन वारा पाऊस लहानपणापासूनच लहानपणापासून त्यांनी ऊन वारा पाऊस झेललेला आहे. लक्षात? पण जे कुंडीतलं बी होतं ते मात्र टिकलं नाही वाऱ्याबरोबर, कारण ते बॉन्साय छान फार ते एकदम सगळ्याच्यात राहिलं. आलं लक्षात? जसं मॅडमनी सांगताना आमचे विद्यार्थी कसे आहेत सांगतो, तुम्ही हे सांगितलं होतं की आमचे विद्यार्थी असे आहेत, असे आहेत, असे आहेत सांगितलं होतं त्यांनी. मी स्वतःला मी मला माहित नाही तुमचं वय किती, चौदा वर्ष कोण असेल, मी स्वतः चौदा वर्ष हॉस्टेलला राहिलो आहे. मला हे माहीत आहे. I am thankful, परमेश्वराचा मी खूप आभारी आहे. चौदा वर्ष हॉस्टेलला वसतिगृहात राहिल्यामुळं मी आज इथपर्यंत येऊ शकलो. जर मी कुंडीत वाढलो असतो तर इथपर्यंत नक्कीच आलो नसतो. मी कोणतरी नेत्याच्या मागं झेंडा घेऊन आज फिरत असलो असतो, बरोबर का? तर आपण ठरवतो, आपण स्वतः सर्वजण नशिबान आहात, खूप नशिबान आहात की तुम्ही अशा आयुष्यात पुढे जी जी दुःख किंवा असे काही वारे, ऊन, पाऊस, अडचणी येतील त्या काळात तुम्हीच फक्त टिकणार आहात. जे तुम्हाला आज असं वाटतं की आम्ही या ह्याच्यातून आलो, आम्ही याच्यातून, आम्ही हॉस्टेल राहतो, आमचं हे नाही, आम्हाला हे नाही, आम्हाला हे नाही, हे नाही, नाही, पण टिकणारे तुम्हीच आहात. त्यामुळं माझ्या मतानुसार सगळ्यात नशीबवान लोक तुम्ही आहात. आता हॉस्टेल अनुभव असल्यामुळे ज्यावेळी मला असं वाटतं की ज्यावेळी हॉस्टेलची वसतिगृहाची मुलं असतात ते माझ्याकडनं काहीतरी शिकू शकतील, एक पास ऑन काहीतरी चांगला मेसेज होईल, मग मला इथं यायला आवडलं, त्यामुळे मला इथं बोलवलं, त्याबद्दल अतिशय मनापासून धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांचं मनापासून खूप खूप कौतुक. Thank you.
Lanke साहेबांनी आपल्याला खूप छान मार्गदर्शन केलं, खूप चांगली माहिती दिली आणि त्यांचा हा उपक्रम तर मला अतिशय भावला की त्यांनी शिक्षकांना पुस्तक दिलं, म्हणजे त्यांना जे अभिप्रेत आहे विद्यार्थ्यांनी शिकावं, पण हे विद्यार्थी ते पुस्तक वाचतील याची खात्री नाही, म्हणून मग शिक्षकांनी ते वाचावं आणि ते ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं अशा प्रामाणिक इच्छेतून लांडगे साहेबांनी प्रत्येक शिक्षकाला जे पुस्तक दिलं तो उपक्रम खरोखर अतिशय वाखाणण्याजोगा असा उपक्रम आहे असं मला निश्चितपणे वाटतं. स्नेहसंमेलन म्हटलं की आपल्या विविध गुणांना वाव देण्याचा हा एक दिवस असतो.
वेगवेगळ्या स्पर्धांमधनं तुम्ही जे काही यश मिळवलेलं असतं त्या यशाचं कौतुक करणं, त्या यशाचा गौरव करणं हा या स्नेहसंमेलनाचा खरा उद्देश आहे. आणि मग यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुण विद्यार्थ्यांना दाखवत आहेत. कुणी छान बोलतो, वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतो आणि कदाचित उद्याचा अटल बिहारी वाजपेयी होतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं जास्तीत जास्त स्पर्धांमधून भाग घ्यायला, यश प्रत्येक स्पर्धेमध्ये मिळेलच असं नाही, पण आपला सहभाग फार महत्वाचा. आणि हल्ली तर मला वाटतं सहभागासाठी देखील आपण काहीतरी पारितोषिक देतो. आणि म्हणून हा जो सहभाग आहे तुमचा, तो तुम्हाला पुढच्या वेळेला अधिक चांगलं करण्याची प्रेरणा देतो. कदाचित मागच्या वेळेला चांगलं नसेल झालं तर पुढच्या वेळेला अधिक चांगलं होईल. जसं शिक्षकांना आज ही पुस्तकं मिळाली, या पुस्तकांमधलं जे ज्ञान आहे ते त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून तुमची जबाबदारी महत्वाची आहे, शिक्षकांची जबाबदारी, की शिक्षकांनी पूर्ण प्रिपेअर म्हणतात ना तसं पाहिजे, वेल प्रिपेअर. येऊ द्या कोणी कोणी म्हणजे तुमच्या समोर विद्यार्थीच येणार, पण कोणी विद्यार्थी आला आणि त्यांनी कोणतीही शंका विचारली तर त्या शंकेचं निरसन करण्याकरता तुम्ही सक्षम असले पाहिजे. तेव्हा पुन्हा एकदा मी आपल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना शुभेच्छा देतो. भरपूर शिका, भरपूर खेळा, मोठे व्हा खूप आणि या देशाचे आदर्श नागरिक. जय हिंद, जय भारत.